Tara Foods मध्ये आज आपण बनवूया पालकाची पातळभाजी. अगदी सोपी रेसिपी आहे, परंतु या रेसिपीसाठी थोडीशी पूर्वतयारी लागते. त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. बारीक चिरलेला पालक 1 वाटी, सुक्या खोबऱ्याचे पातळ काप अर्धी वाटी, भाजलेले शेंगदाणे 2 चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी, 1 हिरवी मिरची त्याचे मी मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत, 3 चमचे चिंच गुळाची चटणी. मी ही चटणी रेडीमेड वापरली आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घरी चिंचेची चटणी बनवू शकता. त्यामध्ये थोडासा गूळही टाका आणि 3 चमचे डाळीचे पीठ, तसेच 1 वाटी साधं वरण. हे वरण माझ्याकडे सकाळी केलेलं वरण आहे, तेच मी या रेसिपीमध्ये वापरणार आहे. पण तुमच्याकडे जर वरण नसेल तर 3 चमचे तुरीची डाळ ही आपल्याला लागणार आहे. 2 कप पाणी पातळ भाजी करताना आपण वापरूया. फोडणीसाठी 4 चमचे तेल आपण घेतोय, तसेच 1 चमचा हिंग आणि फोडणीसाठी लागणारे इतर साहित्य, यामध्ये मोहरी, जिरे, मसाले आणि चवीपुरते मीठ इत्यादी साहित्य आपण पातळ भाजी बनवण्यासाठी आज वापरणार आहोत. सुरुवातीला एका कुकरच्या डब्यामध्ये बारीक चिरलेला पालक आपण घेऊया व नंतर त्यावर भाजलेले शेंगदाणे टाकूया. भाजलेले शेंगदाणे टाकून झाले की मग पातळ सुक्या खोबऱ्याचे कापही टाकूया व वरतून चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे. हिरवी मिरची आत्ता टाकल्यामुळे पातळ भाजीला त्याची खूप छान चव येते. मिरची टाकून झाली की थोडेसे पाणी आपण घालूया. तुमच्याकडे जर सकाळचे वरण नसेल तरच दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये साधं वरण आपल्याला लावायचं आहे, अन्यथा ते नाही लावलं तरी चालेल. कुकरचे डबे एकावर एक ठेवून त्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत सुरुवातीला आपण जे डाळीचे पीठ घेतले होते त्यामध्ये थोडेसे पाणी घालून ते आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मी म्हटल्याप्रमाणे पालकाची पातळभाजी करणे अगदी सोपे आहे, परंतु त्यासाठी थोडी पूर्वतयारी लागते, ती हीच. एकदा का सगळी पूर्वतयारी झाली की पालकाची पातळभाजी अगदी झटपट बनते. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत आणि पालक छान शिजून तयार आहे. बनवूया पालकाची पातळभाजी. सर्वप्रथम एका पसरट पॅनमध्ये तेल गरम करूया. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्यानंतर आपण अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे टाकून झाले की त्यानंतर थोडासा हिंग आपण टाकणार आहोत. हिंग टाकून झाला की बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे. या रेसिपीमध्ये थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीत आधी घालणार आहोत आणि नंतर पातळ भाजी बनवून तयार झाली की थोडी कोथिंबीर आपण टाकणार आहोत. आता आपण टाकूया मसाले. मसाल्यामध्ये 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा धणे जिरे पूड, तसेच 1 चमचा तिखट. सर्व मसाले छान परतून आपल्याला घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये छान परतून घेतल्यामुळे त्याचा छान स्वादही तेलामध्ये उतरतो, तसेच तिखटाचा रंगही खूप छान येतो. मसाले परतून झाल्यानंतर पालकाचे कुकरमध्ये शिजवलेले मिश्रण आपण टाकणार आहोत. हे मिश्रण टाकून झाले की ते छान मिक्स करा. मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला आपल्याकडे असलेले सकाळचे वरण किंवा आपण ताजे बनवलेले साधे वरण 2 चमचे आपण टाकणार आहोत. हे वरण टाकून झाले की भाजी एकदा छान मिक्स करूया व नंतर त्यामध्ये आपण डाळीचे पीठ जे पाणी घालून आपण मिक्स करून ठेवले होते ते आपण इथे टाकूया. डाळीचं पीठ टाकून झालं की तेही छान मिक्स करायचं आहे व नंतर त्यामध्ये चिंचगुळाची चटणी आपण टाकूया. चिंचगुळाची चटणी टाकल्यामुळे आपली पातळ भाजी छान आंबट गोड अशी बनेल. चटणी टाकून झाली की थोडेसे पाणी टाकून ती एकदा छान मिक्स करूया. मिक्स करून झाल्यावर थोडेसे चवीपुरते मीठ आपण पातळ भाजीमध्ये घालूया. मीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स करूया आणि मंद गॅसवर पातळ भाजी उकळत ठेवूया. पातळ भाजीमध्ये शेवटी कोथिंबीर टाकूया. आपली पातळ भाजी आता बनवून तयार आहे. विदर्भात ही रेसिपी मुख्यत्वे करून सणावारी केली जाते आणि शुभकार्यात देखील केली जाते. याशिवाय महाप्रसाद म्हणजेच संत भंडारा यासाठी देखील या भाजीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. त्याची मुख्यत्वे करून 2 कारणे आहेत. एकतर ही भाजी कांदा लसूण विरहित आहे, शिवाय ही भाजी केळीच्या पानावर आणि पत्रावळीवर सहज वाढता येते. ही रेसिपी माझ्या अत्यंत आवडीची रेसिपी आहे. याचे कारण असं की ही रेसिपी मी माझ्या आजीकडून शिकली आहे. तसेच माझ्या घरी माझ्या नवऱ्याला व मुलांना ही रेसिपी प्रचंड आवडते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला व तुमच्या घरच्यांना कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा.
तुम्ही बनवलेल्या पालकाच्या पातळ भाजीचा फोटो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवा. रेसिपी लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.